आचार्य चाणक्य यांनी सांगितलेले महिलांचे हे 4 गुण खरोखरच खूप महत्त्वाचे आहेत आणि ते कोणत्याही वैवाहिक जीवनाला अधिक सुंदर आणि आनंदी बनवू शकतात. या गुणांवर अधिक प्रकाश टाकूया. 1. जोडीदाराचा गर्व करणारी स्त्री. ज्या पत्नीला आपल्या पतीच्या चांगल्या गोष्टींचा अभिमान असतो आणि त्याच्यातील कमतरता मैत्रीपूर्ण पद्धतीने दूर करण्याचा प्रयत्न करते, ती खऱ्या अर्थाने कुटुंबासाठी भाग्यवान ठरते. ती केवळ पतीलाच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाला एकत्र ठेवण्याचे आणि सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचे काम करते. अशा स्त्रीमुळे घरात नेहमी आनंदी आणि समाधानाचे वातावरण टिकून राहते. 2. खंबीरपणे उभे राहणे. जीवनात सुख दुःख, चांगले वाईट क्षण येतच असतात. कठीण परिस्थितीत जी पत्नी आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते, ती त्याला मोठी शक्ती देते. अशा परिस्थितीत पत्नीचा आधार मिळाल्यास मोठ्या संकटाचा सामना करणेही सोपे जाते. चाणक्य म्हणतात की अशा स्त्रीच्या घरात कोणतीही अडचण फार काळ टिकू शकत नाही, कारण ती आपल्या धैर्याने आणि सकारात्मकतेने परिस्थिती बदलते. 3. दिसण्यापेक्षा गुणांना महत्त्व देणारी. जी स्त्री केवळ बाह्य सौंदर्याला महत्त्व न देता आपल्या पतीच्या आंतरिक गुणांना आणि चांगल्या स्वभावाला महत्त्व देते, ती अधिक समर्पित पत्नी ठरते. शारीरिक सौंदर्य कालांतराने कमी होऊ शकते, पण चांगले गुण आणि स्वभाव आयुष्यभर टिकतात. अशी स्त्री पतीची परिस्थिती बदलली तरी त्याची साथ सोडत नाही आणि त्याला सतत पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करते. 4. जीवनात काही ध्येय असणे. ज्या महिलेच्या जीवनात स्वतःचे काही ध्येय आणि उद्दिष्टे असतात, ती निरर्थक गोष्टींमध्ये वेळ वाया घालवत नाही. ती स्वतःच्या हिमतीवर यश मिळवते आणि आपल्या कुटुंबासाठी एक आदर्श निर्माण करते. महत्वाकांक्षी पत्नी आपल्या पतीलाही त्याच्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रेरणा देत राहते, ज्यामुळे दोघांच्याही जीवनात प्रगती आणि आनंद टिकून राहतो. आचार्य चाणक्य यांचे हे विचार आजही मार्गदर्शक ठरतात. सुखी आणि समृद्ध वैवाहिक जीवनासाठी केवळ भाग्य नव्हे, तर पती पत्नी दोघांमधील चांगले गुण आणि समजूतदारपणा खूप महत्त्वाचा असतो.